नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता सर्वांना घरे मिळणार आहेत. ज्यांना ज्यांना घरं नाही त्यांना सुद्धा घरं मिळणार आहेत आणि ज्यांना जमीनच नाही तर त्यांनी घर कुठं बांधावं असं सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना होते खेडेगावात. तर ज्यांना जमीन नाही त्यांना सुद्धा जमिनीची उपलब्धता करून सरकार देणार आहे असे त्याचे तरतुदी दिले आहेत. तर सर्वांना घरं मिळणार आहेत असं त्याचा एक अभियान महा आवास योजनेचं जे काही अभियान राबवण्यात येणार आहे त्या अभियानांतर्गत सर्वांना घरं मिळणार आहेत. तर वेळ न लावता त्याच्या काही अटी आहेत किंवा काय नियम आहेत किंवा ते सर्वांना घरं कशी मिळणार आहेत यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण पूर्ण शासनाचा GR आपण यामध्ये सविस्तर आणि तुम्हाला समजेल या भाषेत आपण सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता आपण पहिल्यांदा सर्वात प्रथम हा शासनाचा GR पाहू. तर मंडळी, तुम्ही डेस्कटॉपवर बघू शकता, राज्य सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांचं गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान 2024-25 राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा ग्रामविकास विभागाचा हा GR आहे. हा आपण इथं पाहू शकतो. GR 1 जानेवारी 2025चा हा GR आहे, म्हणजे कालचा हा GR आहे. खरं तर सर्वांना घरं जी मिळणार आहेत ती कोणत्या अंतर्गत मिळतात आपल्याला हेही माहिती नसतं. तर त्या कॅटेगरी कोणत्या आहेत, आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो, आपण हे यामध्ये सविस्तर पाहणार आहोत. काही महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत ह्यामध्ये आपण ते पहिल्यांदा घेणार आहोत. हा बघा, शासनाचा निर्णय जो काय आहे तो काय आहे आपण ते पहिल्यांदा लक्षात घेऊया. बघा, सर्वांसाठी घरे म्हणजे जे काही आता बिना घराची माणसं आहेत, जे काही माणसं आहेत त्यांना घरं नाहीत, त्या सर्वांसाठी घरे वगैरे मिळणार आहे. त्यामुळे सर्वांसाठी घरे हा मुख्य उद्देश त्यांचा असणार आहे. यामध्ये आपण तो निर्णय वाचूया. या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, आता यामध्ये जे अभियान आहेत ते आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतोय ते आपण इथं लक्ष देऊन ऐका. बघा, प्रधानमंत्री जनजाती आदिवास न्याय अभियान ही एक आहे व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, रमाई आवास योजना आहे, आपण त्या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर त्या कॅटेगरीमधून शबरी आवास योजना आहे, पारधी आवास योजना आहे, आदिम आवास योजना आहे, अटल बांधकाम कामगार आवास योजना आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी घरकुल योजना आहे आणि मोदी आवास घरकुल योजना आहे. आपल्याला फक्त मोदी आवास घरकुल योजना माहिती असते, बाकी या योजना माहिती नसतात. तर आपल्याला मोदी आवास घरकुल योजनेमधून नाही मिळालं, पण या दुसऱ्या योजनेमधून ते त्या सर्व कॅटेगरीमधून जर आपण बसत असेल तर यामधून आपल्याला घरांसाठी योजनेला अप्लाय करता येतं का हे आपण पाहिलं पाहिजे. त्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. आपण अजूनही पुढे माहिती बघणार आहोत की यामध्ये काय कॅटेगरी आहेत, कोणाला घर मिळणार आहे. जर तुमच्याकडे जमीन नसेल तरीसुद्धा घर मिळणार आहेत, पण ते काय कॅटेगरी आहेत आपण ते पुढे बघणार आहोत. या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 10 एप्रिल 2025 या 100 दिवसाच्या कालावधीत महाआवास अभियान 2024-25 राबवण्यात येणार आहे. म्हणजे फक्त 100 दिवसाचा कालावधी आहे, यामध्ये महाआवास योजना हे जे काही अभियान आहे ते राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वांना घर देण्याचा असा शासनाचा मानस आहे. तर आता दुसरा पॉईंट बघूया. 3 नंबरचा पॉईंट जो आहे, महाआवास योजना जी काही आहे त्या कालावधीत राबवायचे उपक्रम जे काही आहेत ते आपण इथं पाहणार आहोत. हो का, भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, जे काही भूमिहीन लाभार्थी आहेत त्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी जे काय तरतूद आहे ते आपण इथं बघूया. यासाठी सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत गरजू पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही योजना आहे. मित्रांनो, अंडरलाईन करून घ्या. या योजनेअंतर्गत तुम्हाला जागा नसेल तर अर्थसहाय्य सुद्धा दिलं जातं जागा खरेदी करण्यासाठी. आणि शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याची योजना व इतर मार्ग, उदाहरणार्थ बक्षीसपत्र, संमतीपत्र, भाडेपट्टा इतर प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे. ज्यांना जागा नाही त्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा यामध्ये सर्व काही माहिती इथं दिलेली आहे. दुसरं बघूया, घरकुलांना उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे. उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे यामध्ये बघा, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय अभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत जिल्ह्यात वितरित करण्यात आलेल्या घरकुल उद्दिष्टानुसार 100% मजुरी देणे आणि लाभार्थ्यांचा सक्रिय सहभाग, लाभार्थी मेळाव्याचे आयोजन करून लाभार्थ्यांना घरकुल मजुरीचे पत्र त्वरित वितरित करणे, घरकुल बांधकामाबाबत तांत्रिक मार्गदर्शन करणे व भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करून घरकुलाचे बांधकाम सुरू करणे, असं त्यांचं संपूर्ण उद्दिष्ट आहे. जे काही मंजूर करण्यापासून ते अगदी घरकुलाचं जे काही भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करणार आहे तिथपर्यंत त्यांनी त्याचे सर्व काही आराखडा तयार केलेला आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तिसरा ऑप्शन बघूया आपण, घरकुल मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरण करण्याबाबत. आता बऱ्याच जणांचे अशा तक्रार आहेत की हप्ते वेळेवर मिळत नाही, त्याची सुद्धा तरतूद इथं त्यांनी केलेली आहे. केंद्र पुरस्कृत pradhan mantri awas yojana ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत मंजूर घरकुलांना पहिल्या हप्त्याचे वितरण 7 दिवसात करणे. यामध्ये बघा अंडरलाईन आहे, हे म्हणजे ठळकमध्ये लिहिलं आहे, पहिल्या हप्त्याचे वितरण 7 दिवसात करायचं आहे, हे बांधील असल्यासारखं असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे पूर्ण नियम या GR टाकलेले आहेत. व पुढील हप्ते घरकुलाच्या भौतिक प्रगतीनुसार विना विलंबित वितरण करणे, हे करताना लाभार्थ्याच्या सक्रिय सहभागासाठी स्थानिक स्तरावर हप्ते वितरण कार्यक्रमाचे आयोजन करणे. बऱ्याच तक्रारी अशा सुद्धा असतात की आम्हाला लवकरात लवकर आमचं जरी घर मंजूर झालं असलं किंवा पूर्ण झालं असलं तरी सुद्धा आम्हाला पैसे मिळाले नाहीत किंवा त्याचे हप्ते मिळाले नाहीत, तर त्यासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, त्यानंतर 4 नंबरचा जो काही ऑप्शन आहे आपण ते बघूया, मंजूर घरकुले भौगोलिकदृष्ट्या पूर्ण करणे. जी काही मंजूर झालेली घरकुल आहेत ती पूर्ण करण्यासाठी भौतिकदृष्ट्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा जे काही सरकार आहे त्यामध्ये लक्ष घेणार आहे. केंद्र पुरस्कृत pradhan mantri awas yojana ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजना मंजूर घरकुलांचे घरकाम बौद्धिकदृष्ट्या पूर्ण करणे, यामध्ये लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी त्यांच्या बैठक मेळावा घेणे, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, महिला स्वयंसहायता गट, अंगणवाडी कर्मचारी अशा कर्मचारी, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता इत्यादी यांनी घरकुलांना वेळोवेळी भेट देणे व मंजूर केलेली सर्व घरकुले गतीने व गुणवत्तापूर्वक पूर्ण करणे. ही जी काही शासनाची माणसं आहेत आपल्या गावात असतात, तर सरपंचापासून अंगणवाडी सेविकेपर्यंत ते आशा वर्कर काम कर्मचारी आहेत त्यांच्यापासून ते ग्रामसेवकापर्यंत या सर्वांचा त्यामध्ये सहभाग राहणार आहे आणि त्यामधून त्यांनी त्याचा पाठपुरावा करणार आहे. त्यांनी उत्कृष्ट दर्जाचं काम झालं पाहिजे, गुणवत्तापूर्वक पूर्ण करणे असं त्यांचं यामध्ये अट दिले आहे. म्हणजे भौगोलिकदृष्ट्या पूर्ण करून घेणं यावरती सरकारचा जास्त विशेष असा भर दिसतो यामध्ये. आता यामध्ये बघा, प्रलंबित घरकुले जी काय आहे ती पूर्ण करणं यावरती सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलांना पहिला हप्ता प्रदान केल्यापासून 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेली मात्र अद्यापही अपूर्ण असलेली प्रलंबित घरकुले प्राधान्याने पूर्ण करणे. यासाठी प्रलंबित घरकुलांच्या यादीनुसार घरकुले प्रलंबित राहण्यामागे कारणे शोधून त्या कारणांचे विश्लेषण व उपाययोजना करून सदर घरकुले पूर्ण करणे. या कामी गरजेप्रमाणे तालुका कायदेविषयक सहाय्यक व सल्ला समितीच्या सहाय्यक, लोक अदालत वा इतर मार्गाने लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त करणे, तसेच पूर्ण न होऊ शकणारी प्रलंबित घरकुले प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या मार्गदर्शन सूचनानुसार रिफंड करून रिमांड करणे व यापुढे प्रलंबित घरकुलाच्या यादीमध्ये नवीन घरकुलांचा समावेश होणार नाही याची दक्षता घेणे. म्हणजे ज्यांची ज्यांची घरं अपूर्ण आहेत, 12 महिने झाले अजूनही त्यांनी पूर्ण केलेली नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे की त्यांनी पूर्ण करून घेतली पाहिजे. त्यासाठी शासन अजूनही प्रयत्न करते, पण जर नाही नसेल झालं किंवा त्या मार्गदर्शनानुसार काम नाही केलं तर रिफंड करणे यावरती सुद्धा त्यांचा भर इथं आहे. तर आपण महत्त्वाचे मुद्दे घेऊया, कारण व्हिडिओ मोठा न होऊ नये यासाठी. शासकीय योजनाची कृती संगम, शासकीय योजनाचा जो काही कृती संगम आहे आपण त्यामध्ये बघा, सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या लाभार्थ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ देणे, कृती संगम करणे, जसे की लाभार्थ्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, शौचालयासाठी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण योजना असो किंवा नळाने पाणी पिण्याचा पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन आहे, गॅस जोडणीसाठी पंतप्रधान उज्ज्वल योजना आहे, विद्युत जोडणीसाठी सौभाग्य योजना आहे, उपजीविकेचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती मिशन, अशा ह्या योजना आहेत. याचा सर्वांचा कृती संगम करणं असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तसेच दलित वस्ती सुधारणा योजना, ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधारणा योजना आहे, त्यानंतर महाऊर्जा जिल्हा परिषद सेस, पंचायत समिती सेस, ग्रामपंचायत सेस, GR निधी इत्यादीच्या माध्यमातून लाभार्थ्यांची घरकुले, बहुमजली इमारती, हाऊसिंग कॉलनी, हाऊसिंग अपार्टमेंट यांना मूलभूत नागरिक सुविधा जसे जोड रस्ते, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज सिस्टम, पथदिवे इत्यादी उपलब्ध करून देणे. त्यासाठी सर्व काही जोड रस्ते असतील त्या घरासाठी ते देणे, अंतर्गत ड्रेनेजची वगैरे आणि पथदिव्यांची सुविधासुद्धा उपलब्ध करून देणे असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर घरावर ग्रामीण गृहनिर्माण योजनेचा लोगो, पतीचे पत्नीचे नाव, ग्रामपंचायतीच्या मालमत्ता नोंदवहीमध्ये घरकुलाची नोंद इत्यादी बाबीची पूर्तता करणे.
म्हणजे योजनेचा जो काही लोगो आहे तो घरावरती पाहिजे, पतीचा आणि पत्नीचं दोघांचंही नाव पाहिजे आणि त्या ग्रामपंचायतीची जी काही मालमत्तेची नोंदवही आहे त्यामध्ये त्याच्या घरकुलाची नोंद असणं आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे गृहनिर्माण झाल्यानंतर. त्यानंतरचा 9 नंबरचा ऑप्शन बघा, क्षेत्र अधिकारी ॲप. ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार यांच्या पंतप्रधान आवास योजना ग्रामीणची प्रभावी अंमलबजावणी संनियंत्रित व मूल्यमापनासाठी क्षेत्र अधिकारी ॲप ची निर्मिती केली आहे. ग्रामीण घरनिर्माण योजनेच्या कामाची पाहणी करताना या ॲपचे जास्तीत जास्त वापर करणे. म्हणजे आता यासाठी नवीन उपक्रम येणार आहे तो म्हणजे क्षेत्र अधिकारी ॲप असं एक ॲप येणार आहे. त्यामध्ये तुमचं जे काही ग्रह आहे, तुमचं जे काही घर आहे त्याची पाहणी त्या ॲपमधून होणार आहे किंवा ॲपमधून केली जाणार आहे. तुमचे फोटो वगैरे त्यामध्ये बहुतेक अपलोड करायचा असं काहीतरी ऑप्शन येणार आहे. पण हे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, ते आल्यानंतर आपण त्याचा व्हिडिओ सविस्तर बनवणारच आहोत. सर्व गोष्टी झाल्यानंतर ज्यांचे ज्यांचं उत्कृष्ट काम केलं आहे, ज्या संस्थांनी काम केलं आहे उत्कृष्ट किंवा ज्या ग्रामपंचायतीने जे काही उत्कृष्ट काम केलं असेल त्यांना महाआवास अभियान पुरस्कारसुद्धा देण्यात येणार आहे. यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार आहेत, सर्वोत्कृष्ट विभाग म्हणून पुरस्कार आहेत, सर्वोत्कृष्ट जिल्हे म्हणून आहे, जिल्हे तालुके म्हणून आहे, ग्रामपंचायती म्हणून आहे आणि सर्वोत्कृष्ट बहुमजली इमारती वगैरे असे सुद्धा पुरस्कार आहेत. यामध्ये राज्यस्तरीय आहे, प्रधानमंत्री आवास योजनेचे आहे, राज्यस्तरीय पुरस्कृत आवास योजनेचे आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेचे आहेत, असे सर्व काही योजनेचे पुरस्कारसुद्धा तुम्हाला नंतर देण्यात येणार आहे. ज्यांचे ज्यांची कामं चांगली आहेत, ज्यांचे ज्यांचे सर्वोत्कृष्ट घरकुल ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पुरस्कार आहेत, तेही प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकामध्ये पुरस्कार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा होता संपूर्ण GR. हा GR तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा टाकतो आणि माझ्या या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या GRची मी लिंक देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा GR सविस्तर वाचू शकता आणि त्यातील अधिक माहितीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तुमच्या काही अजून अडचणी असतील तर त्याही आम्हाला कमेंट करून सांगा. नेहमीचीच आपली एक विनंती की चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.